केंद्र सरकारने पुण्यासाठी एक विमानतळ काढण्याच्या संबंधीचा विचार केला आणि त्याच्यामध्ये पुरंदरची निवड त्यांनी केलेली दिसते. प्रश्न असा आहे की जी गावं पुरंदरची त्यांनी सिलेक्ट केली त्याच्यामध्ये माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता असताना एक लिफ्ट इरिगेशनची मोठी स्कीम त्या ठिकाणी राबवली उपसा सिंचन योजना, आणि त्याच्यामुळं तिथं भाग बागायत झाला. त्या भागामध्ये विशेषतः फळबाग, ऊस याचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही कष्टाने ही शेती सुधारली आणि त्यामुळं आम्हाला यातनं सुटका करा. हे सविस्तर सांगणं त्यांनी काल आम्हा लोकांच्या समोर केलं. मी असा विचार करतो की याचा निर्णय शेवटी केंद्र सरकार घेईल. आता एम आय डी सीला जागेच्या संबंधीची भूमिका घ्यायला सूचना दिलेली दिसतात आणि म्हणून याचा निर्णय घ्यायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक लोक या तिघांना तिघांशी बोलावं लागेल. माझा प्रयत्न हा राहणार आहे की तिथले खासदार सुप्रियाताई आणि बाकीच्या भागातील प्रमुख कार्यकर्ते यांच्या समेत मुख्यमंत्र्यांच्याशी बैठक बोलावली आणि याचा काहीतरी मार्ग काढता येईल का. शक्यतो हा जो सबंध बागायत क्षेत्र आहे ते वाचवणं शक्य आहे का याचा एक आढावा घेतला जाईल आणि त्यानंतरच वास्तव चित्र हे तुम्हाला सांगता येईल.
अ, साहेब, जागतिक परिषदेच्या बैठकीसाठी अ, वि- विविध पक्षांच्या खासदारांची निवड करण्यात आली, परंतु शिवसेनेचा एकही सदस्य त्यामध्ये घेतला नाही. या संदर्भात संजय राऊत यांनी अ, हरकत घेतली.
ठीक आहे, ते असं आहे की हे काही असं पक्षावरचे निर्णय नसतात. ज्या वेळेला नरसिंहराव प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेला युनोमध्ये भारताचं शिष्टमंडळ अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात मी एक सभासद होतो. आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका घ्यायची नसते.
हे जसं नरसिंहरावांच्या काळामध्ये झालं किंवा नंतरच्या काळात झालं, तसंच आज या ठिकाणी होतं. आज झालं आहे काय? आज त्यांनी काहीतरी आठ का नऊ शिष्टमंडळं केली आणि त्यांना काही देश वाटून दिले आणि तिथं जाऊन जे परवा पहलगामला झालं किंवा पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत यासंबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे. त्याच्यामध्ये ह्यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही. ते त्यांचं मत संजय राऊत मांडू शकतात, त्यांचा अधिकार आहे. पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या शिष्टमंडळात दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण चालू नये अशी आमची भूमिका आहे.